शेतकऱ्यांचे मसीहा अशी ओळख असलेले दिवंगत शेतकरी नेते शरद जोशी यांच्या कांदा आंदोलनाबद्दल आपण या मालिकेतून जाणून घेत आहोत. मागच्या भागात शरद जोशी यांनी चाकण येथे कांदा आंदोलन कसं उभारलं, आंदोलक शेतकऱ्यांनी नाफेडच्या अधिकाऱ्यांना कार्यालयात कसं कोंडलं याची माहिती घेतली. तुम्ही तो भाग पाहिला नसेल तर त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे. आजच्या दुसऱ्या भागात त्या कांदा आंदोलनात पुढं काय झालं, शरद जोशींनी सरकारला कसं वठणीवर आणलं याची आपण माहिती घेणार आहोत. नमस्कार, मी पराग आणि तुम्ही पाहताय AgriCola. शरद जोशींना दगा देण्याची चाल केंद्र सरकारनं खेळली होती. नाफेड खरेदीला सुरुवात झाल्याचा देखावा फक्त करण्यात येऊ लागला होता. शेतकऱ्यानं माल नाफेडकडे आणला की नाफेडचे अधिकारी नुसतं कारण देत होते, माल चांगलाच नाही, आम्ही खरेदी करणार नाहीत. मग शेतकऱ्यांचा संताप व्हायचा. नाफेडची मुजोरी सुरूच होती. शरद जोशी हे सगळं पाहत होते. केंद्र सरकारच्या कोडगेपणानं शरद जोशींना वैताग आला होता. यावेळी आरपारची झुंज द्यायची असा शरद जोशींचा निर्धार होता. 60 रुपये प्रति क्विंटलनं कांदा खरेदीचं आश्वासन देऊनही नाफेड कांदा खरेदी करण्यास टाळाटाळ करत होतं. चाकण बाजारात शरद जोशींनी स्वतः फेरफटका मारून परिस्थितीचा अंदाज घेतला. लिलाव बंद होते, त्यामुळे बाजारात कांद्याचे ढीग पडले होते. काहीही करून नाफेडला कांदा खरेदी करायचाच नव्हता. शरद जोशींनी ते ओळखलं. रविवारच्या दिवशीच त्यांनी जिल्हा अधिकारी कार्यालय गाठलं. जिल्हाधिकाऱ्यानं रविवारी कांदा खरेदीचे आदेश दिले. तोवर शरद जोशी आणि त्यांचे साथीदार बाजारात फेरफटका मारून अंदाज घेत होते. एका व्यापाऱ्याच्या गळ्यासमोर 40 ढीग कांदा पडून होता. शेतकऱ्यांच्या तक्रारी सुरू झाल्या. पाहता पाहता शेतकऱ्यांनी बाजारात गगनभेदी आवाजात घोषणाबाजी सुरू केली. नाफेडच्या अधिकाऱ्याचा निषेध करणाऱ्या त्या घोषणा होत्या. परिसरात असंतोषाची धग पसरत होती. तेवढ्यात काही शेतकऱ्यांनी पुणे-नाशिक महामार्ग गाठला. एकानं आवाज दिला, रस्त्यावरती दगड ठेवूया. ते ऐकून सगळ्यांनी रस्त्याच्या बाजूचे दगड उचलून आणले. महामार्गावर दगड ठेवले आणि तिथेच मांडी घालून शेतकरी बसले. झालं, रास्ता रोको आंदोलनाची ठिणगी पुन्हा पडली. संपूर्ण परिसर घोषणांनी व्यापून गेला होता. ते दृश्य पाहून म्हणजे शेतकऱ्यांची एकजूट पाहून शेतकऱ्यांचा संताप उसळी घेत होता. 5000 शेतकरी रस्त्यावरती बसून घोषणा देत होते. परिस्थिती हाताबाहेर जाते की काय असं वातावरण होतं, कारण महामार्ग बंद पडला होता. त्यामुळे पोलिसांनीही मोठा फौजफाटा तैनात केला. पोलीस आणि शेतकरी समोरासमोर होते. घोषणाबाजी सुरूच होती. महामार्ग बंद केल्यानं पोलिसांना वरून आदेश आले, काहीही करा आणि शेतकऱ्यांना तिथून बाजूला सारा. मग काय, पोलिसांनी बळाचा वापर करून 350च्या आसपास शेतकऱ्यांना अटक केली. त्यात शरद जोशीही होते. पोलिसांनी रात्री 10 वाजता चाकणच्या कोर्टात सगळ्यांना हजर केलं. शेतकऱ्यांना 10 दिवसांचा रिमांड देण्यात आला, पण शरद जोशींना आणि त्यांच्या 7 साथीदारांना मुद्दाम औरंगाबादच्या तुरुंगात ठेवण्यात आलं. 1980च्या 3 जूनला रिमांड पूर्ण झालं. त्यामुळे सगळ्यांना खेडच्या कोर्टात उभं करण्यात आलं. या 10 दिवसात शेतकऱ्यांचं आंदोलन सरकारनं पोलीस बळाचा वापर करून चिरडलं होतं, त्यामुळेच रिमांड देण्यात आला होता. आंदोलक शेतकऱ्यांचा गुन्हा हा फक्त एवढाच होता की त्यांनी हक्काची भाषा केली होती. शरद जोशींसोबत अन्य शेतकऱ्यांचे खटले लढवले ते वकील साहेबराव बुटे यांनी. 10 दिवसांचा रिमांड संपला तेव्हा संध्याकाळी 5 वाजता खेड कोर्टानं सगळ्यांची सुटका केली. शेतकऱ्यांची एकजूट होऊ शकते आणि त्यासाठी कांदा पीक शेतकरी संघटनेनं मुद्दाम निवडलं होतं, कारण त्यावेळी राज्यातील एकूण कांद्यापैकी पुणे आणि नाशिक जिल्ह्यात 60% कांदा पीक घेतलं जात होतं. चाकणच्या आंदोलनानं शरद जोशींचा आत्मविश्वास दुणावला होता. शेतकरी संघटनेची मेख रोवली गेली, त्यामुळे शेतकरी संघटनेचा दरारा आकारास येत होता. त्यानंतर शरद जोशींनी कांद्यासोबतच मोर्चा वळवला तो उसाकडे. कोणत्याही शेतमालासाठी आंदोलन उभं करता येऊ शकतं हे शरद जोशींनी चाकणच्या आंदोलनाच्या निमित्तानं दाखवून दिलं होतं. पुरुषांच्या बरोबरीनं या आंदोलनात कमरेला पदर खोवून महिलाही उतरल्यानं ऐतिहासिक आंदोलनाची बरीच चर्चा झाली. शरद जोशींनी शेतकऱ्यांचा लढा उभारला होता. शरद जोशींच्या सभाही चांगल्याच गाजत होत्या आणि पुढे मग शेतकरी संघटनेच्या आंदोलनाचा सिलसिला सुरू झाला. पण त्याची बीजं रोवली गेली होती ती चाकणच्या कांदा आंदोलनात. तुम्हाला हा भाग कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. तसेच या मालिकेचा पुढचा भाग न चुकता पाहायचा असेल तर AgriCola चॅनलला सबस्क्राईब करा.